हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आज अत्यंत श्रेष्ठ पवित्र असा दिवस आहे, मी तुम्हाला ते सांगतोय. अक्षय तृतीया आहे की नाही, एक मुहूर्त आपण हिंदू धर्मामध्ये याला मानल्या जाते, रूढी परंपरा आपण त्या मानत असतो. अक्षय या शब्दाचा अर्थ आहे ज्याचा क्षय नाही त्याला म्हणतात अक्षय, ज्याचा नाश नाही त्याला म्हणतात अक्षय, ज्याला मरण नाही त्याला म्हणतात अक्षय. आणि अशा एका महान काळावरती आजच्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीचा अवतार आजच्या दिवशी. आज काय काय घडलेलं आहे सांगायला गेलं तर भरपूर गोष्टी आपल्याला सांगता येईल. हा दिवस बाबांनी जो वर्ष श्राद्धाचा आजची ही जी तिथी आलेली आहे ना, कसं असतं माहिती ना, एखादा पुण्यवान महात्मा ज्या तिथीला देह ठेवतो त्या तिथीला तो पुण्य पावन करतो, त्याला म्हणतात पुण्यतिथी. आज यांची काय आहे? पुण्यतिथी. ती कुणाची नाही होत, ती कुणाची पण नाही होत, मेलेल्या माणसाची होते, पण सगळ्यांची नाही होत. लक्षात आलं? काहींचा दहावा सुद्धा होईना. मग पुण्यतिथी त्याची होते ज्यांना आयुष्यभर पुण्य केलं, लोकांना पुण्याच्या मार्गाला लावलं. असा एखादा जो महात्मा आहे ना, असा पुण्यात्मा आहे ना, त्याची पुण्यतिथी होती, त्याचं पुण्यस्मरण होत असतं. आणि ते आज या परिवारासाठी आणि बाबांसाठी एक मोठं भाग्य आहे की अशा एका पर्व काळावरती आजच्या दिवशी, तुम्हाला माहिती ना सगळे, आजच्या दिवशी आपण आपल्या पितरांना जीव घालत असतो. झोपले काय? का भाग्य आहे, आजच्या दिवशी दान पुण्यकर्म केलं पाहिजे, असं प्रत्येकाच्या जीवनात आलं पाहिजे. विठाल आज काय आहे? अक्षय तृतीया. आज भगवान परशुराम भगवंताचा सुद्धा आज अवतार आहे. आजच्या दिवशी काय काय घडलेलं आहे? दुर्वास ऋषी पांडवांकडं ज्या दिवशी गेले ना, ऐका बरं, तुम्हाला तरी कधी माहीत व्हायचंय, उगा आज आलं म्हणून तुम्हाला कळणार आहे, हे तर कोण सांगत आहे? आमचं ठरलेलं फिक्स मटेरियल असतं, ते टिपण म्हणते त्याला. विठाल विठाल.
आजच्या दिवशी काय काय घडलेलं आहे? दुर्वास ऋषी जे पांडवांकडे गेले होते ना, तो आजचा दिवस परीक्षा पाहण्यासाठी, अन्नपूर्णा मातेचा दिवस, परशुरामाचा अवतार दिवस आजच्या दिवशी. आजच्या दिवशी आपण पितरांना जेवू घालत असतो. आज पितर आवर्जून आपल्या घरी येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात जीवन सुखमय बनण्यासाठी. तो आजचा दिवस.
कल्याणाची तया कुळा, कल्याणाची तया कुळा, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती,
कल्याण
तया कुळा, कल्याणाची तया कुळा,
सरोदे बाबा अत्यंत गोड सुंदर नियोजन केलंय, अत्यंत गोड सिस्टम आहे. गाणारी मंडळी अत्यंत, वाजवणारे सुद्धा. कीर्तनाची मजा त्यावेळेला असते. मी रोज सांगतो, कीर्तनामध्ये गाणारे पाहिजे, वाजवणारे पाहिजे. बाबा बाबा, हे धुमाचा आवाज कमी करा, पुढीचा आवाज द्या. वाजवणारे पाहिजे, हे की नाही? हे सगळं असलं की कीर्तनाची मजा असते, त्याच्याशिवाय मजा नाही. जेवायची मजा कधी?
कीर्तन
जेवायची मजा पकवान चांगले असले पाहिजे, वाढणारा उदार असला पाहिजे, खाणारा दवाखान्यातून यायला असला पाहिजे. ऐकता ना? सगळं चांगलं असलं की मजा असते. तसं इथं वातावरण अत्यंत सुंदर आहे. ऐका म्हणलं, काय काय घडलं. पहिल्यांदा ज्याचा क्षय नाही तो अक्षय, हे की नाही? तो आजचा हा छानसा मुहूर्त या बाबांनी साधलेला आहे. म्हणून मी तुम्हाला आवर्जून काही काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करतोय. काय काय घडलं आजच्या दिवशी? भगवान कृष्ण परमात्म्याला भेटण्यासाठी परमात्म्याचा बालमित्र, अत्यंत जिवलग मित्र सुदामा, माहिती आहे तुम्हाला? सुदामदेव परमात्म्याला भेटण्यासाठी आजच्या दिवशी जातात. ऐका बरं म्हणलं, दरिद्रीची रेषा कपाळावरती होती. काय गरिबी एखाद्याच्या नशिबाला येते माहिती आहे तुम्हाला? अरे अंगावर कपडे नाही, फाटके कपडे आहे, लेकरं उपवाशी आहेत, 3 दिवस झाले. म्हणलं नाही का, 3 दिवसापासून लेकरं उपाशी आहे, पत्नी उपाशी आहे, पोटात अन्नाचा कण नाही सुदामदेवाच्या. पण एक बातमी कानावर आली, गड्यानो राजा कृष्ण माझा मित्र द्वारकेचा राजा झाला. पळत पळत गेले, बायकोला सांगितलं, अगं तुला कळालं का माझा मित्र द्वारकेचा राजा झाला? ती म्हणले, अहो पोटात अन्नाचा कन्या लेकर उपाशी आहे, पण अशा अवस्थेमध्ये सुद्धा काय करू नका, ते लोक तुमच्याकडे पाहत आहे ना, बस तुम्ही काय चाललं
पोटात अन्नाचं
सुदाम पोटात अन्नाचं कण नाही. पत्नीनं सांगितलं, अहो मित्र जर तुमचा राजा झाला तर भेटायला जा. सुदामदेव नीती सांगतात, ऐक, हे कशा करता सांगतोय ध्यानात आहे तुमच्या, हे आजच्या दिवशी घडलं ते सांगू राहिलो तुम्हाला. सुदामदेव द्वारकेला जातात ते सांगतोय तुम्हाला. चार घरची उष्णे पोहे मागून आणली. देवाकडे तसं नाही केला पाहिजे, काहीतरी दिलं पाहिजे. चार घरची उष्णे पोहे मागून आणली, फाटक्या वस्त्रात आणली. पतिदेव एवढं घेऊन जा. द्वारकेला गेले. वेळ नाही आपल्याकडे. द्वारपालांना विनंती करताय, तुमचा राजा आहे, त्याला जाऊन सांगा तुझा बाल मित्र सुदामा आला. एक द्वारपाल आतमध्ये गेला. तेव्हा आपल्या नगरीमध्ये असा एक गरीब माणूस आला, तो म्हणतोय तुमचा मित्र आहे. देवाने विचारलं, नाव नाही विचारलं. बतावत अपना नाम सुदामा. सुदाम शब्द ऐकला, देवाला शिवासाचा खाली उडी फेकली, धावत धावत गेली, कडकडून मिठी मारली. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. जगाचा बाप आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे, सोन्याचं सिंहासन आहे. सुदाम देवाला सिंहासनावर विराजमान केलं. जगाचा बाप सुदाम देवाच्या पायथ्याशी बसला आणि ते सगळं चित्र बघून देवाला सुद्धा महाराज अश्रू अनावर झाले. आणि असं म्हणतात, परमात्मा एवढा रडला, एवढा रडला, एवढा रडला. माझे बाबा सांगायचे, या विश्वात पहिल्यांदा देव जर कुणाकरता रडला असेल तर ते भागवतामध्ये सुदाम देव आहे, माझा बाल मित्र आहे. आणि त्याची ही अवस्था, पाद्य पूजा करण्याकरता देवानं बाहेरचं पाणी नाही आणलं. मग देखी सुदाम जी की दीन दशा, करुणा करके रोए, पाणी परत को हाथ छियो नहीं, नैनन के नीर से पग धोए. डोळ्यातले अश्रू भगवंतानं सुदामाचे पाय धुतले. आणि आता ऐका, मला याच्याकरता सांगायचं होतं, अरे जगाचा बापाचा हात, देवाचा हात ज्याच्या कपाळाला लागला, देवाचा हात ज्याच्या कपाळाला लागला, ऐकताय, त्याची दरिद्रीची रेषा राहिली का? एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. दरिद्रीची रेषा पुसली गेली. आणि ऐका ना, अरे 18 विश्व दारिद्र्य त्याच्या जीवनामध्ये होता ना, देवाचा दरबार आहे महाराज. त्या दरिद्रीच्या रेषा जी होती ना, त्या रेषेचा परमात्म्यानं महाराज क्षय करून टाकला. हे मला तुम्हाला सांगायचंय. त्याच्या कपाळाची रेषा पुसून टाकली आणि परिणाम काय झाला माहितीये ना? मुष्टीभर सोन्याचा हार देऊन टाकला महाराज. तो आजचा दिवस आहे. आज हे मुहूर्त बाबांनी साधलं, याच्याकरता सांगतो, या परिवाराकरता सुद्धा एक मोठं भाग्य आहे. पर्व काळाचा आहे. तुम्ही ठरवलं असतं उद्या करायचं तरी जमणार नाही, कालही करायचं तरी जमणार नाही, ते आजच झालं. हे तुमचं भाग्य आहे, त्या परिवाराचं भाग्य आहे की त्या निमित्तानं महाराज हे सगळं कर्म सायास न करता महाराज आपोआप हे आजच्या दिवशी घडून येते. काय सांगायला पाहिजे? धन्य आजी माझे दैव, धन्य आजी माझे वैभव असं म्हणायला पाहिजे. धन्य आजी माझे सर्वेश्वर, हे चरणापूर्व तुका म्हणे म्हणे घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा. या परिवाराकरता सांगतोय विठ्ठल. शास्त्रांना, हिंदू धर्मांना, रूढी परंपरेनं आजचा दिवस हा पितरांना जीव घालण्याचा असतो. अर्थात पितरांना आपण पूजन केलं पाहिजे. आजच्या दिवशी त्यांचं पूजन झालं पाहिजे, त्यांना हार घातला पाहिजे, त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे, त्यांची आठवण केली पाहिजे. आणि ऐका, आपण त्यांच्या निमित्तानं अन्नदान, ज्ञानदान या सगळ्या गोष्टी जर करत असेल तर ध्यानात ठेवा, त्याचं रोजच्या प्रमाणात जे पुण्य भेटणार आहे या पर्व काळावरती त्यांना हजारो पटीने त्याचं पुण्य भेटणार आहे की ज्या पुण्याच्या जोरावर फायदा सगळ्यात मोठा हा होणार आहे, त्यांचा आशीर्वाद यांना मिळणार आहे. याकरता आजचा दिवस भाग्याचा. विठ्ठल. हे सगळं घडण्याकरता महाराज सांगतात पुण्यच पाहिजे. पुण्याशिवाय या जगामध्ये कुणालाही काही भेटत नाही. एखादा राजा होत असेल, एखादा राजा होत असेल ते त्याचं पुण्य आहे. लाख प्रयत्न करतात लोक त्याला खाली ओढण्यासाठी. ऐकताय ना? नाही, शक्य नाही महाराज. सगळ्या जगाला कळतं तो नालायक, तरी तो येतो नाही. त्याचं कारण त्याचं काय आहे? पुण्य आहे. आणि तुम्ही लाख प्रयत्न करता एखाद्या माणसाकरता तो आलाच पाहिजे, पण तो येतच नाही.
त्याचं काय नाही? हा हा सगळा पाप पुण्याचा खेळ आहे, लक्षात ठेवा. कळत नाही माणसाला या सगळ्या गोष्टी, पण या पाप पुण्याचा सगळा खेळ आहे. तुम्ही माना अथवा न माना, मी नेहमी सांगत असतो, काही लोक मानत नाही. पाप पुण्य या गोष्टी लोकांना पटत नाही. नामदेव महाराज, पाप पुण्य या गोष्टी लोकांना पटत नाही. ऐकताय ना? पाप छोटासा शब्द आहे, मनाला एक क्षण लागत नाही. पण महाराज म्हणतात त्याचा परिणाम ध्यानात ठेवा. तो देव काय देवाचा बाप असला तरी सुद्धा कर्मे दशरथ वियोगे एवढं प्रमाण सांग. कर्मे श्रीराम वनवास केला, कर्मे रावण पावला, वियोग घडला सीता देवी. अशी मोठ्या मोठ्याची यादी दिलेली आहे, तुम्ही माना अथवा न माना.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.